Tet व Tait या संदर्भात महत्त्वाची अपडेट आजच्या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. गेल्या Tait एक्झाममध्ये जे अपियर विद्यार्थी आहेत, B.Ed D.Ed विद्यार्थी होते, त्यांनी आम्हालाही या अभियोग्यता चाचणीमध्ये भाग घेण्याची संधी द्यावी या संदर्भात याचिका दाखल केली होती. पण औरंगाबाद खंडपीठाने म्हणजे छत्रपती संभाजी नगर खंडपीठाने म्हटले होते की दरवर्षी Tait ही एक्झाम घेण्यात येणार आहे. त्या याचिकेचा आधार घेऊन यावर्षी गणेश शेट्टे या उमेदवारांनी ॲडव्होकेट सिद्धेश्वर ठोंबरे यांच्यामार्फत खंडपीठात याचिका दाखल केली होती. या संबंधित निकाल लागलेला आहे व कोर्टाने जो निकाल दिला आहे तो या वर्तमानपत्रातून व्यवस्थित दिलेला आहे. यामध्ये म्हटले आहे की राज्यातील शिक्षक भरती संदर्भातील शिक्षक पात्रता म्हणजे Tet आणि शिक्षक अभियोग्यता म्हणजे Tait चाचणी 2023 केव्हा घेणार अशी विचारणा करून खंडपीठाचे न्यायमूर्ती रवींद्र घुगे व न्यायमूर्ती RM Joshi यांनी या चाचणी परीक्षेचे वेळापत्रक म्हणजे रोडमॅप 5 एप्रिलपर्यंत सादर करण्याचे आदेश मंगळवारी राज्य शासनास दिले. या संदर्भात शिक्षक भरतीतील पात्र उमेदवार गणेश शेट्टे यांनी ॲडव्होकेट सिद्धेश्वर ठोंबरे यांच्यामार्फत खंडपीठात याचिका दाखल केली. याचिकेत म्हटल्यानुसार राज्य सरकारने 2017पासून शिक्षक भरती पवित्र पोर्टल प्रणालीमार्फत सुरू केलेली आहे. यापूर्वी 2017पासून TAITमध्ये मिळालेल्या गुणानुसार शिक्षक भरती केली जाते. यापूर्वी 2017मध्ये अभियोग्यता चाचणी घेण्यात आली होती व त्या आधारे 2019ला शिक्षक भरती झाली. 2017 ते 2022 पर्यंत अभियोग्यता चाचणी झालेली नाही, म्हणजे या 5 वर्षामध्ये अभियोग्यता झाली नव्हती. त्यानंतर 2022लाच झाली. उच्च न्यायालयाने या संदर्भात एक सुमोटो जनहित याचिका दाखल करून वर्षातून किमान 2 वेळा, म्हणजे कमीत कमी 2 वेळा, जास्तीत जास्त घेऊ शकता पण कमीत कमी 2 वेळा तर घ्यावी, अभियोग्यता चाचणी घेण्याचे आदेश शासनाला दिले. ती याचिका प्रलंबित आहे. त्या आदेशानुसार महाराष्ट्र शासनाने Tait 2022 ही चाचणी परीक्षा जानेवारी ते फेब्रुवारी 2023मध्ये घेतली. त्या आधारे शिक्षक भरती प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. जी आता अभियोग्यता चाचणी 2022ची आहे ती 22 अजूनही शिक्षक भरती चालू आहे. पण पुढची अभियोग्यता चाचणी ही घ्यायची असेल तर मागच्या या अभियोग्यता चाचणीची भरतीची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण होईल अशी अपेक्षा आपण करू शकतो. तसेच Tet फेब्रुवारीची Tet जी फेब्रुवारीमध्ये Tet आयोजित करणार होते ती मेमध्ये होण्याचे संकेत आहेत असे डॉक्टर नंदकुमार बेडसे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांनी सांगितलेलं आहे. परिषदेतर्फे कार्यशाळा घेण्यात येणार आहे. प्रश्नपत्रिका तयार करणे, परीक्षेशी संबंधित निवेदिका देणे आदी प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. निवडणूक आचारसंहिता, परीक्षेसाठी शिक्षकांची उपलब्धता यामुळे थोडाफार विलंब झाला तरी मे महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात TETची नियोजन आहे. म्हणजे जी Tait exam परीक्षा आहे जी मेच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे असे खुद्द जे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे अध्यक्ष आहेत नंदकुमार बेडसे यांनी सांगितलेले आहे. आणि जी TET परीक्षा आहे ती ऑफलाईन होणार आहे आणि वर्षातून 2 वेळेस होणार आहे. ऑफलाईन परीक्षा घेण्याबाबत शासनाची मान्यतासुद्धा भेटलेली आहे. वर्षातून दोनदा घेतली जाते परीक्षा. राज्य maha TET परीक्षा वर्षातून दोनदा घेऊ शकतात. अलीकडेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मध्ये अनेक बदल करण्यात आले आहेत. NEPC अंतर्गत आता भविष्यात इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी TET परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक असेल. त्या दृष्टीने नियोजन व विचार विनिमय देखील सुरू आहे. आतापर्यंत फक्त 8वीपर्यंत शिक्षक होण्यासाठी TET आवश्यकता होती. म्हणजे जी 12वीपर्यंत NCTEने TET लागू केली आहे ती आपल्या राज्यातसुद्धा म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुद्धा लागू होण्याची दाट शक्यता आहे. राज्य परिषद वर्षातून दोनदा घेते परीक्षा. ऑफलाईन परीक्षेमुळे निकाल उशिरा लागणार. TET online घेऊन निकाल लवकर जाहीर करणे शक्य झाले. मात्र ऑफलाईन परीक्षेमुळे नियोजनासह निकाल जाहीर करण्यास बराच कालावधी लागणार आहे. त्यामुळे परीक्षेची तयारी करण्यासाठी इच्छुक उमेदवारांना अवधी मिळणार आहे. तसेच यापूर्वीच्या परीक्षांमध्ये झालेल्या घोटाळ्यांच्या पार्श्वभूमीवर परिषदेकडून अत्यंत काळजीपूर्वक परीक्षेचे नियोजन केले जाणार आहे. म्हणजे जो घोटाळा ती होतो एक्झाममध्ये तो होणार नाही याची काळजीसुद्धा घेतली जाणार आहे. आणि जो